ग्राउंड मध्ये कोणी उभं नका राहू. ऑल पंच खाली चला,
एक नंबर तासात आतमध्ये गेलेले.
घ्या त्यांना बाहेर घ्या हो.
या चला सगळे बाहेर या.
काय त्यांना बोलायचं? अहो मुका प्राणी पद्धतीच्या अन्याय करू नका.
सुटला सेमी या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये 7 जणातच लढा चालू आहे. कोण होतोय सातवा बैलगाडी मालक फायनलला पात्र?
संग्राम.
कसा कॉकटेल पळतोय तिकडे, लारा पळतोय.
सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारणार? दोघात लढा चालू आहे. पलीकडे कोण होतोय फायनलला पात्र? लढत काटा किर अशी लढत झाली.
दोघं पण हातवर करतात, नक्की लागला कोण?
त्यो पुढे गेलाय, त्यो मागल्याला म्हणतोय मी लागलोय, मागला ह्याला म्हणतोय वडून धर मी लागलोय.
ड्रायव्हरचं तोच काम आहे, गारू हात वरती करायचं. पोचवा निकाल, पोचवा प्रफुल भाऊ, पोचला का? हा बघा बघा, चेक करा.
निकाल गेला थर्ड अंपायर खरं.
KTC आहे आपली, बघा.
खरोखर मानलं आज या ठिकाणी KTC लाईव्हवाल्यांना, कारण 3 फेऱ्याचं मैदान हे त्यांच्यासाठी नवीन आहे. त्यांनी आज या ठिकाणी करून दाखवलं.
बघा शेवटचा सेमी 8 सुटण्यासाठी सज्ज. 1ला ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश मात्रे पडगे पनवेल. 2ला साई तुंगामाता प्रसन्न स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे karjat. 3ला अग्निमाता प्रसन्न जिशान रणजित मुकादम पिंपळास भिवंडी. 4ला प्रतीक रामदास मुसले तिसरा परवेशम भुईसावरे बदलापूर. 5ला
पेंटिंग आहे का?
हा पेंडिंग आहे.
हा.
कालिकामाता प्रसन्न देवांशी साजन शेट्टे पिंपलोले सर्जा विठ्ठल ग्रुप पिंपलोले. 6ला जांताराजा ग्रुप वारदोले आणि 7ला गारुदेव प्रसन्न रमेश शेटकडू भालिवडी karjat.
गड क्रमांक 7चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक 7चा निकाल हा पेंडिंग आहे. नका दाखवू आता स्क्रीनवर. पंच घेतील निकाल आता इथे येऊन. निकाल दाखवू नका आता स्क्रीनवर. शेवटचा सेमी वळवा. सेमी या मैदानातील 8 वळतोय. 8 सुटण्यासाठी सज्ज.